नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आहे ना अगदी सोप्या पद्धतीने तूप काढणार आहोत. तर जी आता आपण 15-20 दिवसांची आपण जी साचवलेली साय होती ती घेतलेली आहे. ती आता चांगल्या प्रकारे एक चम्मच घ्यायचा आणि त्याच्याने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायची. ती फेटत असताना तिच्यात थोडं थोडं पाणी ॲड करत चालायचं आणि चांगल्या प्रकारे ती फेटत राहायची. आता इथं माझ्याकडे रवी म्हणतात तिला, तर ती माझ्याकडे ॲवेलेबल आहे. त्याच्याने अगदी इझिली लोणी आपल्याला काढता येतं. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही चम्मचने चांगलं फेटून फेटून तसं देखील लोणी निघतं व्यवस्थित. पण इथं माझ्याकडे आहे म्हणून मी त्याच्याने चांगलं फेटते. तर तुम्ही इथं बघू शकतात छान प्रकारे आपलं लोणी तयार होतं आहे. पण इथं पाण्याचा वापर आपल्याला चांगलाच करायचा आहे. प्रत्येक वेळेला थोडं थोडं फेटून झाल्यावरती थोडं थोडं पाणी आपल्याला टाकत राहायचं आहे त्याच्यात, जेणेकरून आपलं लोणी चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून होतं. त्यामुळे आपल्या तुपाला वास वगैरे येत नाही. तर इथं तुम्ही बघू शकतात आपलं लोणी आता तयार होतं आहे. तर ते लोण्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आणि हे जे उरलेलं असतं तर त्याला आपण ताक बोलतो. त्या ताकाची आपण कढी करायला ते आपण उपयोगात घेतो. आता इथं सगळं लोणी काढून झालेले आहे. ते परत आता एकदा चांगल्या पाण्याने आपण वॉश करून घ्यायचं आहे. बघू शकतात किती छान प्रमाणात आपलं लोणी तयार झालेले आहे. आता चांगल्या पाण्याने ते चांगलं वॉश करून घ्यायचं आहे. आणि आता याचे परत लोण्याचे गोळे बनवायचे आहेत. त्याच्यातलं चांगलं पाणी वगैरे असं दाबून काढून घ्यायचं आहे आणि ते आता एका भांड्यात ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं किती छान प्रकारे आपला लोण्याचा गोळा असा तयार झालेला आहे. आता हे राहिलेले सगळे लोण्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि ते पातेल्यात टाकायचे. आता हे सगळं झाल्यावरती ते पातेलं आता आपण गॅसवरती तूप बनवण्यासाठी ठेवणार आहोत. तर बघा, गॅसवरती ठेवल्याप्रमाणे लगेच ते लोणी वितळायला सुरुवात झालेली. तर मीडियम गॅसवरती आपल्याला आता हे लोणी वितळू द्यायचे. आता हे थोडंसं आपण चम्मचने चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपला गॅस चालू आहे तोपर्यंत मध्ये मध्ये असं हे तूप चम्मचने हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली ते आपल्याला पातेल्याला वगैरे लागणार नाही.
इथं बघू शकतात तुम्ही, आपलं लोणी पूर्णपणे वितळलेलं आहे. आता हे पूर्ण लोणी एक ट्रान्सपरंट जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत असं तुपासारखं दिसत नाही, तोपर्यंत आपल्याला गॅसवरती उकळू द्यायचं आहे. फक्त मध्ये मध्ये आपण चमच्याने ते हलवत राहायचं आहे. बघू शकता हळूहळू लोण्याचा कलर बदलत चालला आहे. 15-20 मिनटाची ही प्रोसेस आहे. मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं ते होऊ द्यायचं. घाई करायची नाही, नाहीतर मग आपलं तूप जळू पण शकतं. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवरती थोडा वेळ लागला तरी चालेल, पण असं छानपैकी हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं तूप व्यवस्थित निघतं, जळत नाही. हे बघू शकतात तुम्ही, पूर्ण आता आपलं लोणी जे होतं ते पूर्ण वितळून असं ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता आपलं तूप जवळजवळ रेडी होत आले. तर जोपर्यंत ते व्हाईट पार्टिकल पूर्ण ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत ते गॅसवरती उकळू द्यायचे. आता बघू शकता तुम्ही, पूर्ण नितळ असं आपलं लोणी तयार आहे, सॉरी तूप तयार आहे. ते जास्त उकळल्यामुळं तो फेस येतो, तो ते आता आपण गाळून घ्यायचे. आणि ती जी ब्राऊन कलरची दिसते तिला बेरी बोलतात, तर ती साखर टाकून एकच नंबर अशी छान खायला लागते, ती तुम्ही खाऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही इथं बघू शकतात, एकदम ट्रान्सपरंट क्लिअर असं आपलं तूप तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तूप आपण इथं काढलेलं आहे. Thanks for watching.